दादा नमस्कार.
नमस्कार.
छान अशी गाडी पळाली, छोटा मथुर आणि मथुर सोबत कोण पळाला?
मिल्खा शेठ बदलापूरवाल्यांचा
कुठ बदलापूरवाल्यांचा मिल्खा शेठ. मला वाटतं काल का परवा दिवशी इथं फेरा पण काढलाय, फेरा पण खूप छान पळाला आणि आज गाडी पण छान पळाली, गुलाल झालेला आहे.
फेरा बी पडला.
काय सांगाल, नियोजन कसं काय घडून आणला?
नियोजन त्या आमचे भाऊ प्रतीक सालुंके यांनीच केलेला होता.
आणि मला वाटतं आता दुसरी गाडी पण गेली पळायला.
हां,
एक राहुल दादांचं नाव आणि आपल्या बाबांचं नाव बघा, धोंडू शंकर सालुंके हा नाव मला वाटतं खूप वर्षापासून गाजतोय मुंबईला. आज ते आपल्यामध्ये नाही पण कुठेतरी त्यांचं नाव निघतोय. राहुल दादांनी हा बैल निव्वळ त्यांचं नाव टिकवण्यासाठी दिलं आहे बाबांचा आणि आज त्यांचं सुद्धा नाव इथं निघला राहुल दादांचा आणि बाबांच्या नावाने गाडी पळाली. काय सांगाल?
काय चांगली गाडी पळाली. आज त्यांना बाबांचं नाव चालवण्यासाठी दादांनी दिलेला आहे बैल तो आम्हाला.
छोटा मथुर बोलून म्हणजे एक बघा मोठा मथुर दादांच्या दावणीला आहे आणि त्याच्यानंतर हा बैल साताऱ्यामध्ये होता, कुठेतरी चर्चा होती मुंबईला कधी येईल. मला वाटतं आता हा दुसरा का तिसरा गुलाल झाला की दुसरा इताड्याच्या मैदानामध्ये एक गुलाल झाला,
दुसरा गुलाल झाला. इथं गुलालमध्ये पहिला झाला आणि आज यो दुसरा गुलाल.
हा दुसरा गुलाल. गाडी कशी पळाली काय बोलाल?
छान पळाली गाडी.
आणि ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर राकेश ड्रायव्हर बदलापूरचा.
बदलापूरचा. आणि मिल्खा शेटचा जो पायरा तुम्ही घडून आणला, फेऱ्याचं नियोजन म्हणजे गाडी कोणी जुलवली आई?
हे प्रतीक सालुंके आणि राकेश ड्रायव्हर.
त्यांनीच गाडी जुलवली. आणि मला वाटतं याच्या पुढं पण ही गाडी पळेल, छान पळते गाडी.
हां हां
आणि मैदानाविषयी काय बोलाल? पारंपरिक मैदानामध्ये गुलाल घेणं म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे.
हां. इथं गुढीपाडव्याचं पारंपरिक मैदान म्हणजे बोलवणीचं मैदान, अतिशय सुंदर मैदान, सुंदर मैदान, सुंदर नियोजन आहे त्यांचं.
तात्यांनी केलेलं आहे जो, काय बोलाल तात्यांविषयी, काय आठवणी काय सांगाल तात्यांच्या?
हां, ते एक चांगले माणूस होते, दिलदार माणूस होते.
आणि मला वाटतं बोनिवली मैदानाची एक ओळख म्हणजे राहुल दादांचा मथुर मोठा किंवा छोटा मैदानामध्ये, पारंपरिक मैदान असलं की त्या मैदानामध्ये दिसतोच.
मथुर छोटा मथुर
जो गुलाल झाला, गाडी काही जमून केली का काय?
जमून गाडी होती.
जमून केली म्हणजे सुरुवात झालेली आहे आता मुंबईला.
हां,
आणि मला वाटतं इतर मैदानामध्ये ना एक खूप चांगली गाडी पळाली ती सैराट आणि छोटा मथुर ही गाडी पळालेली.
सैराट आणि छोटा छोटा मथुर.
मग आज का ना ती गाडी पळवली?
आज काय नाही म्हणून, कारण की त्यांचा घाटावर सेकंदाचं मैदान होता म्हणून तो सैराट बैल वरती गेलेला होता. काय आता काही कारणास्तव तो मैदान हा इथं आलेला आहे, बनवलीच्या मैदानात आलेला आहे.
आलेला आहे या मैदान.
परंतु त्याचा सैराटचा करार इकडे आमच्या नावाने झालेला आहे, धोंडू शंकर सालुंके
सैराटचा करार तुमचं नाव,
वसा यांच्या बैल वरती पाठवलेले आहे कारणासाठी.
वसार. पण परंतु काही कारणाने तो बैल तो सेकंद.
सैराटचा काय आता इथं मुद्दा घोषित केला, अनाउन्समेंट केली की दुसऱ्याच्या नावाने सैराट उतरवले, तर मला वाटतं एका मालकाच्या नावावर करार असताना दुसऱ्या मालकाच्या नावावर नाही पळणार, काय बोलाल तुम्ही?
सामान्यतः आता तसं बोललं तर कोणाच्या नावामध्ये पळू शकत नाही. आता 5 अड्डे आपल्या नावावर पडलेला आहे बैल, तर त्याच्यामुळे आपण एक मैदान त्यांच्या वरती होता सेकंदाचा, त्याच्यासाठी दिलेला. त्यांनी दुसरा करार करून दुसऱ्याच्या नावावर गोट्यावर पाठवला आहे बैल. काल रात्री परवा दिवशी रात्री बैल उतरला, आम्हाला समजलं. मग आम्ही अविनाश दादांना फोन केला, आकाश राऊतला फोन केला, देवेश फडकेला पण फोन केला, बरोबर असा असा आहे आपला बैल, तो बरोबर दुसऱ्याच्या गोट्यावर बोलतो तसं काय चालणार नाही, बोलतो बैल तुमच्या नावावर पाहिलेला आहे पहिला, तुमच्याच नावावर पाहिलेला बोलतो बैल.
तेच आपण.
आणि आज इथं या मैदानामध्ये आलाय का बैल तो?
हा, आज या मैदानामध्ये बैल आलेला आहे तो.
मग आता तुम्ही ऑब्जेक्शन घेतलंय का?
हा, आता आपण त्याच्या ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांनी पुकारलं आहे, बोलतो तेच जवळ. आता कोण त्यांचं तर आलं नाही, आपण तर तेच जवळच होतो. बघू आता पुढचा कसं काय.
कारण आपल्या मुंबई बैलगाडा संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार हा बैल करारावर एकच मालकावर पळू शकतोय आणि कुठेतरी तुमचा 6 महिन्याचा करार झाला होता आणि गाडी पण छान पळालेली, छोटा मथुर आणि सैराटी गाडी छान पळाली त्यावेळेला.
पहिलाच गुलाल सैराटचा आणि छोटा मथुरचा झालेला तिकडे भिवंडीमध्ये. चांगली गाडी पळाली तेव्हा.
आणि आज जो मिल्खा शेट टाकला बदलापूरचा, या बैलाविषयी सांगा ना, माहिती द्या ना थोडी.
मिल्खा शेट तर आता तसा बोलला तर घाटावरून आता आला 4 दिवस अगोदर. चांगला वरती पण त्यांनी गाठबीट चांगले केले आहेत ना. आता त्यांनी फोन केला, दादा बोलतो बैल पाहिजे आपल्याला. फेरा आम्ही परवा दिवशी बैलाला फेरा दिला तर चांगली गाडी पडली. मग आम्ही ते कॉन्टॅक्ट केला, बरोबर आज बोनीचा मैदान आहे तिथे गुढीपाडव्यानिमित्त आपली गाडी चांगली पळू बोलतोय.
आणि मला वाटतं आज मोठा मथुर नाही कुठेतरी अलिबागला गेले, पण त्याची कमतरता आज भरून काढली छोटी मथुरने.
छोटा मथुर आणि मोठा मथुर एकच आहेत. त्यांचे कसं राहुल दादा बोलले छोटा मोठा मथुर नसला तरी छोटा मथुर आपली जागा भरून काढणार. आणि कॉकटेल पण आलेला आहे आता ती गाडी आणि छोटा मथुर पण पळू आपण लवकरात लवकर.
म्हणजे आज लवकरच म्हणजे येणाऱ्या मैदानामध्ये घरचा साथ पण दिसेल, कॉकटेल आणि छोटा मथुर.
हा, घरचा साथ नक्की दिसणार तुम्हाला छोटा मथुर.
मैदानाच्या विषयी काय बोलाल दोन शब्द?
मैदानाच्या विषयी बोला तेवढे दोन शब्द कमीच आहेत. मैदान आयोजन बोनिलीकरांचं म्हटलं तर खूपच चांगला असतो.
चालेल, धन्यवाद. आणि
आणि थोडं आता आमचा आज पवनदादा भाऊ यांचा वाढदिवसानिमित्त आज मुला 2 गाड्या झाल्या, आता तिसरी गाडी पण जमलेली आहे आमची. एक गाडी जिंकून आली, आता 2 गाड्या गेल्यात पलायला.
आपल्या बाबांविषयी सांगा ना, एक नाव कमवला धोंडू शंकर साळुंके, आत्तापर्यंत मुंबई बिंजोरला नाव गाजतोय तो.
नाव म्हणजे बाबांचं पहिल्यापासून एक नंबरमध्येच नाव होतं. आता 2 महिने 6 महिने झालं कुठं नाव बॅकफुटला आलेलं आहे बाबांचा. त्याच्यामुळं राहुल दादा बोलता आपल्याकडे असा असा बैल आहे तो घेऊन जा. त्याच नावावर आता चांगली गाडी चालते आपली.
चालेल, तुम्हाला अभिनंदन गुलाल घेतल्याबद्दल आणि लवकरच घरची गाडी पण छोटा मथुर आणि कॉकटेल या गाडीसाठी पण तुम्हाला शुभेच्छा.
लवकरच पळेल गाडी.
धन्यवाद.
आता.